तर कधी-कधी काय होतं, आपल्याला स्वयंपाक करायचा कंटाळा येतो किंवा मग बाहेर कुठे गेलो असेल, घरी यायला वेळ झाला की मग आपल्याला झटपट काहीतरी बनवायचं असतं. मग अशा वेळेस आपण फोडणीची खिचडीपेक्षा पण साधी खिचडी करतो बऱ्याचदा. तर मग त्या साध्या खिचडीवर असं झणझणीत मस्त लसणाचं तेल करायचं की ज्याच्यामुळे तोंडाची चव वाढेल आणि ती खिचडी पण खायला मजा येईल. तर इकडे त्यासाठी मी एक तडका बनवून घेणार आहे. लसणाचं तेल आपल्याला करायचं आहे. तर कढईमध्ये घेतलेलं आहे दोन मोठ्या पळ्या तेल. तुम्ही हे तेल किती खिचडी करणार आहात आणि किती जण खाणारे आहेत त्यानुसार कमी जास्त करू शकतात. त्यानंतर जेव्हा तेल तापतं त्यामध्ये आपल्याला मोहरीची फोडणी द्यायची आहे. खमंग लागते. म्हणजे ह्या जो तेलाचा स्वाद आहे तो मोहरी, हिंग आणि लसूण ह्याचा इतका मस्त येतो. तर आता इकडे जेव्हा मोहरी तडतडेल तेव्हा आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे हिंग आणि बारीक चिरलेलं लसूण. इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लसूण छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये घालायची आहे लाल मिरची. लसूण जेव्हा लालसर हो व्हायला सुरुवात होईल तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तेल थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायचं आहे, कारण आपल्याला यामध्ये घालायचं आहे मिरची पावडर, लाल तिखट घालायचं आहे. आणि गरम तेलात जर लाल तिखट टाकलं तर ते जळतं आणि चव पण चांगली लागत नाही. त्यामुळे तेल थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलं की त्यामध्ये घालणार आहे आपण लाल तिखट आणि मीठ. तर इकडे मी चवीनुसार घातलेलं आहे मीठ आणि एक चमचा घालत आहे लाल तिखट. हे सगळं मिक्स करायचं आणि मस्तपैकी लसणाचं तेल बनवून तयार झालेलं आहे. साध्या खिचडीसोबत हे खूप छान लागतं चवीला. जी साधी खिचडीची चव असते तीच एकदम वाढते त्यात ह्या तेलामुळे. आणि जर तुम्हाला बरं नसेल तर बरं नसताना आपल्या बऱ्याच वेळेस पो मुगाच्या डाळीची खिचडी करतो तर त्यावर सुद्धा हे तेल एकदम मस्त लागतं. तर तिथे साधी खिचडी केलेली आहे. मुलांना तो पिवळा पिवळी खिचडी बनवली की ते खात नाही, त्यामुळे मी हळद नाही टाकलेली आहे. तर असं मस्तपैकी गरमागरम खिचडीसोबत लसणाचं तेल नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.